आता ना आताची एवढी सही झाली ना म्हणजे खाते फोडला काय अडचण नाही अवघडच वाटायला लागले जरा काय अवघड वाट मागणार आहे का आणि व्यवहाराने आलोय ना आपण आलो सई मागायला मग खरा व्यवहार आहे पण माझं माझं तर कधी बोलणे भाषणच नाही मग तुम्हीच बोलावं लागेल बाबा अगं माझं तरी कुठे जास्त आहे वडलांनी या जाण होती इकडं तर माझं कधी व्हायचं बोलणं पण जाऊ दे आलोय तर बघू काय म्हणते इकडेच दिसतात खाली बरेच काय नाही आत्या असंच आठवण आली तुझी आठवण आली म्हणलं भेट द्यावा लय दिवस गेलो नाही आला बर आला पण ते कुणी येत नव्हतं ना आता कस काय सुचल रे तुला अगं कामामुळे सवड मिळाली बाप काय अजून का आला नाही ती त्यांचं सारखं ते शेतातच असतात ना अगदी घरी बी नसतात जास्त घरी जातीच का घरी येतात पण घरात सुद्धा कमी असतात एवढी काम असतात त्यांना माग आता बहीण भावाचं तुमचं तुम्हाला माहिती तुम। आम्हाला आठवण आली आम्ही आलो का नाही तुझ्याकडे मला बाबा सांगता येणार ओळख खाई का नाही माही त्याची तो कसला आहे का आलाच नाही म्हणे मी काय सांगू आला आत्याचं असंच बोललं असते बरं का मला बी कायम दादा सांगतात आत्याचं बोलणं म्हणजे ना एकदम असं रागीट पण मनातले गोड आत्या म्हणच की मग कशा की नाही आत्या हे बघ एक काम होत काय नाही ते काम बी करावं म्हणलं आणि तुझी गाड भेट बी भी होईल म्हणलं तेवढंच कसं दाजींना दिवस बघितलं नाही म्हणलं सगळीच काम संघर टाका अगं आत्या काय झाले माहितीये का ते जरा जागेच तुला माहितीये आपल्या वावराचा लेवा आधी तेव्हा म्हणलं एकदाची ना वाटणी करून टाका खाते फुड करावा तेव्हा सई द्यायची होती तुझी नाही तर अंगठा द्यायचा होता तू काय लावा त्याला काय लावून दिला आता मात्र माणूस कशाला प्रवास त्यांना जेपायचा नाही म्हणलं त्यामुळे मी चालू आहे तशी आहे ना तू आपली सई नाही तर अंगठा दे म्हणजे तू मोकळी ना आम्ही मोकळे झालो झालं तर मला माहिती नाही बापानी तु भावा लावला अंगठा लागतोय तरी म्हणले याला दाजी जिकास काय आठवला आता अहो तस नाही आता काय नाही जम तुम्ही तरी यायचं ना मग जरा समजा त्यांना नाही येणं होत तुम्ही यायचं तिकडं अंगठा घेतला जे मोरा परत येशील ना पण अहो आता तुम्ही असं काय बोलताय ना का अहो आम्ही इकडं नाही आलो ना तरी तिकडं कायम तुमची वाट बघायचो राखी पौर्णिमेला भाऊ बी झाला मला माहिती दादा कायम तिथे ना एक लुगड काढून ठेवायची माझी बहीण आज येईन उद्या येईन पण तुम्ही काय आले ना आता काय करणार आम्ही त्याला काढून ठेवायचा हा मला नाही वाटत तू असेल म्हणून आता, आता काय आता आता डोळ्यांनी बघितल्याशिवाय तुला तरी काय करणार आहे म्हणा पण कसं आहे माहिती का ते भाऊ बहिणीचं सोडून द्या तुम्ही काय असेल ती तुमच्या तोंडा का बघू काय हा म्हणजे आम्हाला अडचण येते पुढच्या ह्याला हाय की नाही तुम्ही काय आता आम्ही बिल्ले गुतलेलो आहे खाते पुढच व्हायचे वाट नाही वाटणी व्हायची नाही आमची बघू माझ्या पोराचा विचार घेते मी काय म्हणते आता ते झालं गेलं मागचं द्या सोडून आता बाई माझं एवढं दुखल खुपलं शेवट मला वाफायची वा पाळी आली आताच बाई न कोणी माया का आलं नाही सगळी आता चालल्या अग आता येणारच होतो आम्ही पण म्हणलं एवढी तुमची धावपळ चालली त्यात कशाला आमच्या तारास मध्ये मला गरज लागली म्हणून आलं तसं मध्ये आलं का गरज लागली म्हणून नाही आता अगं तुला भेटायचं आलोय मी आणि आले आले आपलं सांगितलं बा भेटीत काम बी होईल म्हणून परत असत था काय बोलणं होत नाही मग ते म्हणले आपल्याला तर मग बोलून टाकावं म्हणजे असं तुम्ही अजिबात कुणी आला भाऊ बाहे काय दाजी हा आ, आ त्याला समजून सांगायचं जरा तुम्ही एवढं वाईट माणसं आहे का आम्ही तुम्ही बी विसरलेला का मला कधी चक्कर नाही का काय नाही घरी मला तर ओळखलाच नाही तुझी केस बार गेला ओळखूच नाही आला तू आलाच नाही तर करायचं काय मी ते अरे दाजीकडे का आम्ही तुमच्याकडे यायचं पण तुम्ही आलं तरी आम्हाला पाहुणचार करू वाटायचं नाही काय पाऊनचार उद्या एक दोन दिवसांनी येत काय मग आता तिकडं तेवढं करून टाकलं असत म्हणजे आमचा विचार घेऊ दे मग बघ तसं नाही बघा काय करायचंय होय आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय आता तुमच्या गरजच आहे मला कोणी भीठाय नाही आलेली मला तुमची काय अपेक्षा नाही भाऊ भाऊ दारात आला पाहिजे येतील की आता ती पण दुसरी अपेक्षा ना तो आला म्हणजे मग मी बघून घेईन काय करायचं आम्ही मी सांगते त्यांना ती येऊन जाते तुमच्याकडे आल्याच्या नंतर बघ हा ते आले, आले का आम्ही आलो काय सारखं भाऊ नाही हे बघ काय मनात ठेवू नको तू तुला काय असं एखाद तोळा देऊन टाकू आम्ही नको मला काही नको तुमचा भाऊ दारात आला पाहिजे मग मी काय म्हणते जरी त्यांना आता नाही जमलं तुम्ही तेवढं आमचं काम करून द्या दोन दिवसांनी मागून येताना किती बरं चालतंय की मग त्याला काय त्यांना वहिनीची आठवण अशी तशी येतच असती चार चाकी घेऊन पाठवतो हो ती इकडे येत्या राहत्यानंतर तू तिकडे दोन तीन दिवस राहिला हा म्हणजे ते काम बी करून टाकू आपण तुझं फिरणं होईन चालतंय मग चहा घेऊन ना हा हा मग दाजी एवढं म्हणते तर चहा घ्यायला नको का चला